सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर स्वामींचा अभिषेक कसा करावा, एवढे व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहेत, तरीसुद्धा पुन्हा पुन्हा एकच प्रश्न असतो की ताई स्वामींचा अभिषेक कसा करावा. तर ही बघा मोठी मूर्ती आहे माझ्याकडली रेझिनची. जवळपास स्वामींना माझ्या घरी येऊन 4-5 वर्ष पूर्ण झालेले आहेत. स्वामींची एक पॉझिटिव्हिटी, एक सकारात्मकता तेव्हाच बघायला मिळते जेव्हा तुम्ही श्रद्धेने भक्तीने स्वामींची सेवा, अभिषेक, स्वामींचं नामस्मरण करता. तर सगळ्या देवांची बघा सेवा करून घेतलेली आहे. दीपपूजन किती छान झाले बघा. गजांत लक्ष्मी म्हणजे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन किंवा धनाचा वर्षाव करतात. त्यासोबत बघा 2 तुपाचे दिवे लावले चांदीच्या निरंजनमध्ये आणि श्रीयंत्रावरती सुद्धा कुंकुमार्चन आपल्याला करायचं आहे. आज श्रावणातला बघा पहिला शुक्रवार आहे. श्रावण आजपासून चालू झालाय, स्टार्ट झालाय आणि अशी छानशी आजची पूजा झाली बरं का. देवी देव सगळ्यांचा अभिषेक झालाय, फक्त स्वामींचा शेवटी अभिषेक करते कारण तुमच्या सर्वांसोबत मला स्वामींचा अभिषेक शेअर करायचा होता. बऱ्याच ताईंचे प्रश्न आहेत की ताई स्वामींचा अभिषेक तुम्ही कसं करता. तर बघा या मूर्तीवरती मी दुधाचा किंवा पंचामृतचा अभिषेक करत नाही. पितळेच्या मूर्तीवरती मी पंचामृतचा अभिषेक करते. तर आता स्वामींना आपण अभिषेक करणार आहे. मोठी चंचल कसं असतं माहिती आहे का, ह्या मोठ्या मूर्तीला स्वामींना वस्त्र, अलंकार किंवा छान सजवायला आवडतं, तसं छोट्या मूर्तीला येत नाही. आता बरेच लोक म्हणतात की स्वामींची मूर्ती चांदीची असावी, मार्बलची असावी, पितळेची असावी, पंचधातूची असावी. मला असं वाटतं तुम्ही जर एखाद्या ठिकाणी बसून स्वामींचं नामस्मरण करताय, स्वामींची सेवा करताय, तिथे सुद्धा स्वामी तुम्हाला साक्षात दर्शन देतात. मूर्ती असणं गरजेचं आहे असं काहीच नाही, पण माणसाला समोर बघण्याची सवय लागली आहे, एक फील वेगळा येतो, एक पॉझिटिव्हिटी, किंवा आपण त्यांना अंतकरणातनं बघत असतो. त्यामुळे बघा आपण स्वामींना छान कपडे घातले, छान वस्त्र घातले, स्वामींचा अभिषेक केला, स्वामींची पूजा केली आणि स्वामींना बघितलं की आपल्या मनाला एक पॉझिटिव्हिटी, एक सकारात्मकता वाटत असते. आणि देव जसं आपण बघतो तशी देवाची प्रतिमा बघा, आपण कुठे बाहेर गेलो, डोळे जरी मिटले, आपण कोणते संकटामध्ये जरी असेल तरी स्वामी तसेच दिसतात की माझे स्वामी आहेत माझ्या सोबतीला, माझ्या संगतीला. आणि ज्यांच्यासोबत स्वामी आहेत त्यांना आयुष्यामध्ये कधीच कशाची भीती, भय किंवा काळजी, चिंता नसते. तर स्वामींचा अभिषेकाचं तीर्थ बघा, कॅन्सरसारखे लोकंसुद्धा स्वामींच्या सेवेतून बरे झालेले आहेत. तुम्ही तर माझ्या चॅनलवरती भरपूरसे अनुभव ऐकले असतील. काल एक ताई आलत्या विजापूरवरून, त्यांचा अनुभव मी घेतला नाही. तर ताई बघा कित्येक वर्ष कॅन्सरसोबत लढत होत्या आणि काल त्यांनी एवढी मोठी 65,000ची खरेदी केली स्वामी मूर्ती आर्टमध्ये. तर असं का, तर तुम्हाला माहिती आहे का, सोनं चांदी जरी घ्यायला गेलं तर लोक विचार करतात की घेऊ की नको, पण त्यांनी स्वामींच्या सगळ्या गोष्टी म्हणजे ज्या ज्या माझ्या देवघरामध्ये गोष्टी बघताय, जसं की हे निरंजन, छोटे गजांत लक्ष्मी, श्रीयंत्र, कमळगट्टा माळ, हे मोठे गजांत लक्ष्मी, माझ्या घरामधली बघा छान अशी विष्णू लक्ष्मी, त्याची पाऊल आहे बघा, चांदीची पावलं, विष्णूंचं पाऊल, पहिलं पाऊल जे गयागावात पडलेली, ही अशी लक्ष्मी माता माझी मार्बलमधली, सगळं जे जे माझ्या देवघरामध्ये ताईंनी बघितलं ते सगळं काल ताई आमच्या शॉपला येऊन स्वामींच्या मूर्ती घेतली, पादुका घेतल्या, आणि खूप छान ताई, म्हणजे कसं त्यांना असं वाटतंय की आणि वाटलंच पाहिजे की जेव्हा आपल्या शरीराला बघा एखादा आजार होतो, एखादी इजा होते किंवा आपल्या आरोग्याला काहीतरी प्रॉब्लेम येतो, तेव्हा बघा देवानी हे अवयव, हे शरीर आपल्याला फ्री दिलंय, त्याचं कोणतंही मूल्य, कोणतेही पैसे भगवंतानी आपल्याकडून घेतले नाहीत. त्यामुळे बघा माणूस नेहमीच पैसा, प्रॉपर्टी ह्या गरजेपुरते असणं गरजेचं आहे, नाही असं नाही आहे, पण पैसा, प्रॉपर्टी म्हणजेच सगळं काही आयुष्य असं नसतं. आपलं जे शरीर आहे ते सुद्धा एका धनापेक्षा कमी नाही आहे. शरीर संपत्ती आयुष्यामधलं खूप मोठं धन आहे बरं का. त्यामुळे त्या शरीराला जपा. जपा म्हणजे काय करा, तुम्ही योग्य व्यायाम करा, योग्य आहार घ्या आणि तुम्ही सात्विक जेवण करा, सात्विक आहार घ्या. सात्विक आहारामुळं आपल्या शरीराला कोणताही आजार, कोणतीही रोगराई होत नाही. आणि सात्विकता पाळा. आणि आपण बघा शरीराची चांगली काळजी, एखादा जर शरीराचा अवयव आपल्या खराब झाला तर कितीतरी लाखो रुपये जरी खर्च केले तर तो ओरिजिनल बसवता येतो का? नाही बसवता येत. कारण देवाने दिलेलं देण असते, देवाने दिलेलं आपल्याला ते शरीर असतं आणि त्या शरीराची आपण काळजी घेणं हे आपल्या मानवाचं, मनुष्याचं काम आहे. तर आपल्या शरीराची व्यवस्थित काळजी घ्या, सर्वांनी निरोगी आयुष्य जगा आणि तुमच्या आयुष्यामध्ये कोणाला तरी गुरु करा. मी असं म्हणणार नाही की तुम्ही स्वामींनाच गुरु करा, तुम्ही दत्तगुरूंना गुरु करू शकता, तुळजाभवानी मात्र, म्हणजे तुमची ज्या गुरुवरती श्रद्धा आहे, गुरु जरी वेगवेगळे असतील, जरी गुरूंची रूपं वेगळी अनंत असतील तरी सुद्धा देव परमात्मा एकच असतो. त्यामुळे तुम्ही कोणाची सेवा करा, त्या सेवेमध्ये सात्विकता, त्या सेवेमध्ये बघा तुम्ही सात्विकता पाळा, त्या सेवेमध्ये सातत्य ठेवा, ती सेवा मनापासून श्रद्धेने आणि सकारात्मकतेने करा. कसं असतं माहिती आहे का, माणसाच्या मनातूनच सगळ्या गोष्टी होतात. म्हटलं तर सगळं काही ठीक आहे, सगळं काही चांगलं आहे, नाही म्हटलं तर काहीच चांगलं नाही आहे. त्यामुळे बघा नेहमी पॉझिटिव्ह विचार कराल तर तुमच्यासोबत पॉझिटिव्ह आणि सकारात्मक घडेल. त्यामुळे विचार करताना चांगला विचार करा की आता माझं चांगलं झालंय, माझं चांगलं होतंय आणि माझ्यामुळं असंख्य लोकांचं चांगलं होणार आहे. कारण कर्म तुम्ही जे कराल तेच भगवंत तुम्हाला परत देत असतो. पण जे कराल ते चांगलं करा. चांगल्या कर्माची, चांगल्या कार्याची पोचपावती भगवंताजवळ असते. कधी कधी बघा कोणी बघत नाही, पण कोणी न बघता काम आणि चांगलं कार्य करणं म्हणजे भगवंत बघत असतो, भगवंताला सगळं माहिती असतं. आणि जिथे स्वामी तिथे आम्ही, आणि जिथे स्वामी तिथे नाही काही कमी, हे माझं वाक्य तुम्हाला माहिती आहे, ते खूप आता फेमस झालंय बरं का. आणि जिथे माऊली आहे तिथं कधीच कोणाला कशाची आजपर्यंत कमी पडलीच नाहीये. त्यामुळे तुम्ही सुद्धा स्वामींची सेवा खूप मनोभावे करा, स्वामींवरती विश्वास ठेवा आणि स्वामींची भक्ती करा. तर स्वामींचा अभिषेक बघा मी पाण्याचा करते. सर्वात अगोदर स्वामींना गंध लावून घ्यायचे आपल्याला. श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त श्री गुरुदेव दत्त समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त श्री गुरुदेव दत्त समर्थ. तर बघा, स्वामींचा तुम्हाला स्वामींचा मंत्रोपचार म्हणत अभिषेक 108 वेळा करू शकता, तुम्ही 11 वेळा करू शकता किंवा तुम्ही 21 वेळासुद्धा करू शकता. तर बघा, आता भरपूर जणांना मी सांगते, आयुष्यातले प्रॉब्लेम जेव्हाच तुमचे दूर होतील तेव्हा तुम्ही एखाद्या देवाचा घरामध्ये, एखाद्या देवापेक्षा बघा, आता मी कुलदेवीचा अभिषेक केला आहे, जसं की कुलदेवी तुळजापूरची तुळजाभवानी माता आहे, टाक आहे, ज्योतिबा खंडोबाचा अभिषेक करू शकता, मी सुद्धा केलेला आहे. तर बघा, आधी कुलदेव आपलं आधी आराध्य देव असतं, नंतर इष्टदेव असतो. त्यामुळे बघा, विधिवत तुम्ही जर आपल्या घरामध्ये आपल्या कुलस्वामिनीची सेवा करत असाल, कुलदेवतांची सेवा करत असाल, कुलाचे देवी देवता म्हणजे साक्षात आपले आई वडील असतात. आणि आपण काय करतो, आई वडिलांना सोडून आपण मावशीची सेवा करतो, तेव्हा आपल्याला सेवा कोणतीही लागू होत नाही. ज्यांना कुलदैवत माहिती नाही आहे त्यांनी तुळजापूरची भवानी माता म्हणजे आपली तुळजापूरची आई आणि खंडोबा किंवा ज्योतिबाची कुलदैवत आणि गुरु कुलदैवत म्हणून तुमच्या देवघरामध्ये सेवा करू शकता. आता आम्हालाही कुलदैवत माहिती नव्हतं, पण आम्हाला दिंडोरीमध्ये गेल्या गुरुमाऊलींनी सांगितलं, तर आम्ही तशी सेवा करतोय गेल्या 5 वर्ष झालं. आणि आमच्या आयुष्यामध्ये कशाचीच कमी नाही आहे, स्वामी कृपेने, माऊलींच्या कृपेने आणि आपल्या दत्तगुरूंच्या कृपेने, तुळजाभवानी मातेच्या कृपेने, सगळे देवीदेवतांच्या कृपेने आमच्या आयुष्यामध्ये भरभराटी, प्रगती आणि त्यांचा कृपाआशीर्वाद आमच्यावरती आहे. तर तुम्हाला सुद्धा तुम्हाला कृपाआशीर्वाद मिळावा ह्यासाठी तुम्ही सुद्धा कुलदेवीचा आधी अभिषेक, कुलदेवीचा आपल्या घरामध्ये नित्यसेवा, नित्य नैवेद्य. आता नैवेद्यामध्ये काय दाखवाल? नैवेद्यामध्ये तुम्ही खडीसाखर दाखवू शकता, शिरा करू शकता किंवा जी काही भाजी, चपाती, पोळी, वरण भात जो बनलाय तो सुद्धा तुम्ही नैवेद्य दाखवा. पण नैवेद्य हा स्वच्छ शुद्ध तुम्ही छान करा. नैवेद्यावरती एक तुम्ही तुळशीचं पत्र ठेवा आणि तुम्ही अशा प्रकारे देवी देवताला नैवेद्य दाखवू शकता. आता स्वामींचा अभिषेकाचं तीर्थ जी व्यक्ती तुमच्या घरामध्ये आजारी आहे त्यांना देऊ शकता, सर्वांनी घेऊ शकता. आणि पूर्ण घरामध्ये बघा फुलामध्ये फुल बुडवून सगळ्या घरामध्ये तुम्ही ते तीर्थ शिंपडू शकता, जेणेकरून आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्हिटी नांदते, सकारात्मकता नांदते आणि निगेटिव्हिटी दूर होते. तर छान बघा, आज श्रावणातला शुक्रवार असल्यामुळं स्वामींना छान आपण गजरा घातलाय. स्वामी आशीर्वाद नेहमीच कशाच्या ना कशाच्या रूपात देत असतात. तर बघा श्रावण चालू झालेला आहे, तुम्ही सुद्धा छान पूजा करा माता लक्ष्मीची, कुलदेवीची. आणि आजची पूजा सेवा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर श्रीयंत्राची सुद्धा सेवा करायची बरं का. तर बघा तुम्ही श्रीसूक्त म्हणू शकता किंवा तुम्ही माता लक्ष्मीचा कोणताही मंत्र म्हणून श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करू शकता. ओम श्रीम, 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 ओम श्रीम. हा मंत्र महत्त्वाचा 11 वेळा, 108 वेळा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. श्रीयंत्राला बघा, यंत्राला तुम्ही कुंकुमार्चन केल्यानंतर एक गुलाबाचं आणि एक पिवळं कोणतंही फूल ठेवा, कारण गुलाब माता लक्ष्मीला कमळ प्रिय आहे. कमळाचं मिळालं तर चांगलीच गोष्ट आहे, पण नाही मिळालं तर तुम्ही गुलाब आणि एखादं पिवळं फूल तुम्ही ठेवू शकता. विष्णू लक्ष्मीचं आसन म्हणजे श्रीयंत्र. तर श्रीयंत्राची सेवा केल्याने बघा आपल्या घरामधले आर्थिक जी काही आवक आहे ती वाढण्यासाठी मदत होते आणि तुमच्यावरती सुद्धा माता लक्ष्मीचा आणि भगवान विष्णूंचा कृपाआशीर्वाद राहतो. तर अशी श्रीयंत्राची आज छान अशी सेवा पूजा झालेली आहे. आणि तुम्हाला जर सेवा आवडत असेल तर कमेंट नक्की करा, तुम्ही सुद्धा सेवा करा. भरपूर ताई दुरून दुरून मला भेटायला येतात आणि म्हणतात की शीतलताई तुम्ही शॉपवरती नव्हत्या, कारण कसं असतं घरची पूजा माझी तुम्ही बघताय जवळपास मंत्रोपचार अभिषेक करावा लागतो. स्वामींच्या पूजेला बघा 1-2 तास लागतात, त्याच्यानंतर मी शॉपवरती येत असते. पण शॉपवरती आल्यावरती मी सर्वांना भेटते आणि काहीतरी टाईम फिक्स असतो. जे तुम्ही साहित्य पूजा साहित्य माझ्या शॉपमध्ये बघता ते घेण्यासाठी सुद्धा मला दूर दूर जावं लागतं. त्यामुळे बघा मी शॉपला काय कंटिन्यू असते असं काहीच नाही, आणि असल्यावरती मी सर्वांना भेटते. आणि तुमच्या सर्वांवरती सुद्धा स्वामींची कृपा अशीच राहू दे ही स्वामींचरणी प्रार्थना करते.
श्रीयंत्रावरती स्वामींचं फूल येऊन थांबलंय, म्हणजे स्वामींना सुद्धा श्रीयंत्र सेवा आवडते बरं का, कारण स्वामींच्या समोर करते मी श्रीयंत्राची सेवा. तर अशी आजची खूप छान पूजा झाली आहे. तुम्ही सुद्धा चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हो, तुम्हाला जे जे पूजा साहित्य हवं आहे, जसं की बघा तुम्हाला हे छानसं श्रीयंत्र हवं आहे, हे छोटेसे बघा गजांत लक्ष्मी हवे आहे, चांदीचे निरांजन सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे, तुपाचे दिवे अवेलेबल आहेत, अंक असणारा बघा हा कासव सुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळतो, शंखाची अडणी मिळते, विष्णू लक्ष्मीची सुंदर अशी मूर्ती आहे, लक्ष्मीची पावलं चांदीची, विष्णूंची पाऊल आहे, ही लक्ष्मी माता जी बघताय मार्बलमध्ये ती सुद्धा उपलब्ध आहे आपल्याकडं. अष्टलक्ष्मी कलश जो माझ्या देवघरामध्ये बघताय तो सुद्धा अवेलेबल आहे, सगळ्यात मोठा साईज आहे, प्युअर पितळेचा भरीव स्वामींची मूर्ती सुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळेल. त्यासोबत बघा छान असा धनाचा कलश सुद्धा आपल्याकडे मिळेल, स्वामींची मूर्ती, चांदीच्या पादुका, हे सगळं पूजा साहित्य आपल्याकडे अवेलेबल आहे. अन्नपूर्णा, लड्डू गोपाल, बाळकृष्ण, त्यासोबत बघा सुंदर अशा राऊंड शेपच्या समया, त्यासोबत सुंदर असे बघा गजांत लक्ष्मी. तर बघा हे मोठे गजांत लक्ष्मी मार्बलचे आहेत, जे की माता लक्ष्मीचं आपल्या देवघरामध्ये किंवा आपल्या घरामध्ये स्वागत करत असतात. तर हे सगळं तुम्हाला swamimurtiart.com वरती सुद्धा अवेलेबल आहे, किंवा तुम्ही वेबसाईटवरतीच बुकिंग करा. जर वेबसाईटवरती नाही बुकिंग करता आलं आणि ज्यांना जमत नाही अशाच ताईंनी व्हॉट्सअपला मेसेज करा. तर swamimurtiart.com ही आपली ई-कॉमर्स वेबसाईट आहे, त्याच्या माध्यमातून तुम्ही सगळं हे पूजा साहित्य अगदी घरबसल्या ऑनलाईन खरेदी करू शकता. प्रत्येक राज्यात आणि प्रत्येक देशामध्ये आपलं पूजा साहित्य पोचतंय. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.